तुम्ही पाहत आहात dotcom Maharashtra news, महाराष्ट्राचा आवाज तुमच्यासाठी खास.
धनगर आरक्षण हा मुद्दा महाराष्ट्रभर गाजतो आहे. धनगर आरक्षणातील आक्रमक आंदोलक आणि वादळी व्यक्तिमत्व मान्य पांडुरंग मेरगळ सर आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
अण्णा, पहिल्यांदाच मी विषयालाच हात घालतो. धनगर आरक्षण या विषयातील किंवा हा जो चाललेला काय लढा आहे ह्यातला सगळ्यात मोठा अडसर कोण आहे?
अलीकडच्या कालावधीमध्ये धनगर आरक्षणामधला सर्वात अडसर जर असेल तर ती आमची धनगर जमात आणि त्याच्यामध्ये नवागंतुक कार्यकर्ते आहेत. कारण ज्यांना चळवळ माहीत नाही, ज्याला केडर माहीत नाही, ज्याला प्रश्न माहीत नाही, अशा प्रकारचे सोमे गोमे येतात आणि उपोषणाला बसतात, आंदोलन करतात, मोर्चे काढतात. काय मागायचंय, कसं मागायचंय, कुणाला मागायचंय, कुठं मागितल्यानंतर मिळेल, या गोष्टीची इत्यंभूत माहिती नसणारे छान चौकीतले आणि चॉकलेटी हिरोज आता निर्माण झाले आणि याच्यामुळं चळवळीचं खूप मोठं नुकसान होतंय.
निश्चित. मग आता हे जे तुम्ही म्हणताय सक्षम व्हायला पाहिजेत, तर हे सक्षम होत असताना जर राजकीय भूमिका पाहिली किंवा एक राजकीय नेते याला वेगळं वळण देताना दिसत आहेत का?
नाही, कसं आहे की धनगरांचं आरक्षण हा सोन्याचा डोंगर आहे आणि धनगर आरक्षण मिळाल्यामुळं या राज्यातील पवार पाटील देशमुखांच्या खासदारक्या, केंद्रीय मंत्रीपद, आमदारक्या जाणार आहेत. कारण धनगर बहुल अनेक मतदारसंघ आहेत. उदाहरणार्थ ज्या बारामतीमध्ये आपण बसलेलो आहे, शेजारचा नगर आहे, माढा आहे, सोलापूर आहे, कळमनुरीसारखे मतदारसंघ आहेत. अनेक मतदारसंघामध्ये लाख लाख, सव्वा सव्वा लाख धनगरांचे मतदार आहेत लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये. आणि म्हणून ज्या पवार पाटील देशमुखांनी अरबो खरबोची संपत्ती राजकारणाच्या जीवावरती कमवलेली आहे, ही अरबो खरबोची सगळी संपत्ती बाजूला ठेवून त्यांना घरी बसावं लागेल आणि म्हणून धनगरांना आरक्षण मिळूच द्यायचं नाही. हा 1956 पासूनचा आतापर्यंतचा जो प्रस्थापित जात व्यवस्थेचा पायंडा आहे, त्याच्यामुळं धनगर आरक्षणाचा खून होतोय. आणि हा खून करण्यामध्ये पूर्वी शरद पवार नावाची व्यक्ती माहीर होती, परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये त्यांच्यापेक्षाही पुढचं व्हर्जन, त्याच्यापेक्षा पुढची आवृत्ती ही देवेंद्र फडणवीस आलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस हा साम दाम दंड भेद, कपट नीतीचा, कूटनीतीचा, चाणक्य नीतीचा परिपाक आहे. म्हणजे एवढा दुष्ट राजकारणी, म्हणजे भविष्य कालावधीमध्ये ह्या माणसाला चंगेज खानची आणि हिटलरची, मुसोलिनीची उपमा दिली जाणार आहे. कारण एवढा बदनाम, एवढा अविश्वासू राजकारणी महाराष्ट्राच्या पटलावरती स्वातंत्र्यानंतर कुणीही बघितलेला नाही.
पण बऱ्याच वेळेस आपण बघतोय आता सोशल मीडियावर देखील शरद पवार असू द्या, देवेंद्र फडणवीस असू द्या, यांच्या नावाचा वापर करायचा, यांच्यावर टीका करायची, प्रसिद्धी मिळवायची. तुम्ही पण हा ट्रेंड फॉलो करताय काय?
अहो, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना असा ट्रेंड फॉलो करायची गरज काय? आम्ही गोपीनाथजी मुंडे सारख्या संघर्षवीर, ज्यांचं नाव काढल्यानंतर संपूर्ण अंग असं पुलकित होतं, रोमांच उभे राहतात. अशा एका महायोद्ध्याच्या तालमीत तयार झालेली आमची पिढी आहे. जर गोपीनाथराव असते तर अशा ही परिस्थिती आली नसती साहेब. आज गोपीनाथरावांची एवढी तीव्र आठवण होते साहेब, धनगरांच्या आत्ताच्या ह्या परिपाकाला, ह्या दैन्य अवस्थेला केवळ साहेब नाही, साहेब जर असते, कारण शेवटच्या लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस मातोश्रीवरती उद्धव साहेब गोपीनाथजी होते आणि प्रकाश अण्णा आम्ही असताना समोर बेलभंडार ठेवला होता आणि गोपीनाथरावांनी तो बेलभंडार उचलला, उद्धवजींच्या कपाळाला लावला, स्वतःच्या कपाळाला लावला आणि सांगितलं, प्रकाश अण्णा, पांडुरंग धनगरांचा गळा कधी कापणार नाही. आणि म्हणून मुंडे साहेब आज खरं तर पाहिजे होते आज धनगरांचा, कारण ज्यावेळेस ते लोकसभेमध्ये चालले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं, प्रकाश अण्णा, महाराष्ट्रातलं मुख्यमंत्रीपद तुम्हाला खुणावतंय, मी जर का केंद्रात असेल तर मी तुम्हाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करणार आहे. आणि ते गोपीनाथराव आज नाहीयेत, याची खूप मोठी खंत आम्हाला आहे.
अण्णा, निश्चितपणे तुम्ही खूप भावूक झालेला आहेत ह्या सगळ्या धनगर आरक्षण या मुद्द्यावरून. बऱ्याच वेळेस ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतोय की ह्या आरक्षणाची लढाई आहे ही खूप पूर्वीपासून चालू झालेली आहे आणि ही पूर्वीपासून जी लढाई चालू झालेली आहे ह्या लढाईचा इतिहास मला तुमच्याकडून ऐकायला बरं वाटेल, कारण ह्या इतिहासामध्ये किंवा ह्या लढाईमध्ये तुम्ही बऱ्याच वेळेस सक्रिय असता आणि ही जी लढाई चाललेली ही लढाई कशा पद्धतीने चाललेली आहे आणि आता याचं पुढचं भवितव्य काय असणार आहे?
महाराष्ट्राच्या पटलावरती शिवाजी बापू शेंडगेंचा ज्यावेळेस उदय झाला आणि शिवाजी बापूंनी ज्यावेळेस ही चळवळ सुरू केली त्याच वेळेस निरेच्या आणि भीमेच्या खोऱ्यामध्ये एक बीके कोकरे नावाचा क्रांतीसूर्य आपल्या अत्यंत त्वेषपूर्ण अशा प्रकारच्या अवतारानं प्रगट झाला होता आणि तो महाराष्ट्रातल्या तरुणांना साथ घालत होता. यशवंतरावाच्या रूपामध्ये तो गरजत होता. त्याची भाषणं ऐकत असताना मुलांना असं जमिनीवरून असं उंच उडल्यागत वाटत होतं. आणि 1985 दरम्यान सुरू झालेली ही चळवळ डॉक्टर शेंबडे साहेब असतील, अनंतकुमार पाटील असतील, त्याच्यानंतर असे अनेक काकासाहेब थोरात असतील, अशा अनेक नरवीरांनी ही चळवळ जोपासली, पुढे नेली. आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये आगळते गुरुजी असतील, गुंडेराव बनसोडे असतील, महाका असतील, ह्या सगळ्या लोकांनी ही चळवळ जोपासली. आणि नंतरच्या कालावधीमध्ये बारामतीमध्ये 2005 साल 6च्या नंतर ही चळवळ पुन्हा जोमानं वाढू लागली. आणि त्यावेळेस बारामतीमधून पहिल्या स्टार्टला ही मागणी झाली की आम्हाला समावेश नाही, आमची अंमलबजावणी पाहिजे. आणि त्यानंतर बारामतीमध्ये एक विराट मोर्चा, ज्याचं रूपांतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालं आणि नंतर ही चळवळ वाढत वाढत गेली आणि 2014ला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन झालं. त्यामुळं काँग्रेस राष्ट्रवादी सरकार लोकांनी भीमेमध्ये, नीरेमध्ये, कोयनेमध्ये, कृष्णेमध्ये बुडवून बुडवून इथल्या प्रस्थापितांना नष्ट करून टाकलं, भिके कंगाल करून टाकलं. हे कधीच सत्तेवरती येऊ शकत नाहीत अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये केली. परंतु ज्या भारतीय जनता पार्टीच्या तत्कालीन प्रदेश अध्यक्षांनी नंतरच्या मुख्यमंत्र्यांनी बारामतीमध्ये येऊन आम्हाला सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, नंतरच्या कालावधीत टीस मधून देऊ, शिंदे समितीमधून देऊ, न्यायालयामधून देऊ, 5 जणांच्या कमिटीमधून देऊ, परंतु मुख्यमंत्री प्रत्येक वेळेस धनगराच्या पाठीत खंजीर खुपसत आहेत. प्रत्येक वेळेस मला महाधिवक्त्याला विचारायचंय, मला नवीन आयोग नेमायचा आहे, मला ही माहिती घ्यायची, मला ती माहिती घ्यायची. अहो, गेल्या 15 वर्षापूर्वी तुमची भाषणं जर विधानसभेमध्ये बघितली तर तुम्ही अनेक वेळा माझा ह्या पूर्ण अभ्यास झालेला आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये आज तुमची मती भ्रष्ट झाली का? तुमच्या डोक्यामध्ये काही किडे पडल्यात का? तुमच्या काय शुद्धीकरणाची आवश्यक आहे? काहीतरी पंचकर्म वगैरे काहीतरी करा ना. धनगराच्या बाबतीत अहो देवेंद्रजी, तुम्ही जन्मानं जरी ब्राह्मण कुमार असला परंतु तुमचा राजकीय जन्म हा धनगराच्या पोटी झालाय. तुम्ही आमचे थोरले भाऊ आहेत, तुम्ही अहिल्यापुत्र आहात, भानावरती या. हे धनगर बुडवून मारतील तापीमध्ये तुम्हाला, रावीमध्ये. धनगरांनी जर ठरवलं तर अख्खी भारतीय जनता पार्टी उखडून फेकून दिली जाईल. त्यामुळे देवेंद्रजींनी भानावरती आलं पाहिजे या विषयामध्ये.
आरक्षणाचा सर्वात जास्त धोका कुणाला आहे असं वाटतंय आपल्याला?
धनगरांना कुठलीही मित्र जात नाही. धनगरांच्या आरक्षणाचा सर्वाधिक मोठा धोका जर तसं म्हटलं तर या राज्यातील पवार पाटील देशमुखांना आहे. म्हणजे तुम्ही लातूर पासून ते इकडं जयंत पाटलांच्या मतदारसंघापर्यंत बघितलं तर पवार पाटील देशमुख ज्या मतदारसंघांमधून निवडून येतात ते मतदारसंघ धनगर बहुल आहेत. आणि हे मतदारसंघ जर का धनगरांची महाराष्ट्रातली लोकसंख्या ही 13% असेल, SC STचं आरक्षण हे लोकसंख्येवरती असतं, धनगरांना जर आरक्षण दिलं गेलं तर जवळपास 13% विधानसभा, 13% तुमच्या लोकसभा ह्या रिझर्व्ह होणार आहेत. आणि म्हणून कमीत कमी 6 ते 7 खासदार आणि 35 ते 37 आमदार, आणि हे जे 35 ते 37 आमदार आहेत, हे 35 ते 37 आमदार जयंत पाटलांच्या, अजितदादांच्या, विलासराव देशमुखांच्या अशा मतदारसंघामधून जिथून महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री निवडून जातात. आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांना माहिती आहे की धनगराचं आरक्षण मिळालं की आपली छुट्टी आहे, मतदारसंघ बदलल्यावर काय होतं हे आपण अकलूजमध्ये बघितलेलं आहे.
निश्चित.
त्यामुळं ह्या प्रस्थापितांचा ह्या विषयाला कडाडून विरोध आहे.
अण्णा, आता दीपक बोराडे धनगर आंदोलक जालन्यामधून खूप मोठं आंदोलन उभं केलेलं आहे आणि याची दखल संपूर्ण धनगर समाजाने घेतली आहे. या आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहता?
दीपक भाऊ बोराडे हा आमचा अत्यंत लढवय्या कार्यकर्ता आहे आणि त्यांनी जाहीरच केलेलं आहे की हे धनगरांचं शेवटचं आंदोलन. खरं तर भारतीय जनता पार्टी मित्र पक्षांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की दीपकच्या बोलण्याचा अर्थ हा अत्यंत मार्मिक आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जर का हे आंदोलन कशा प्रकारे दडपलं गेलं किंवा दुर्लक्षित केलं गेलं तर या राज्यामधून प्रस्थापितांची आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता समूळ उकडून फेकून देऊन नद्या नद्यामध्ये बुडवणार आहे. कारण त्या दिवशी तुम्ही बघितलं की शॉर्ट नोटीसवरती एकही गाडी न देता लाखो लाखोंचा जनसमुदाय त्या ठिकाणी जालन्यामध्ये आला होता. ह्या गोष्टीला देवेंद्रजींनी, त्यांच्या दोन उपमुख्यमंत्र्यांनी आणि महाराष्ट्रातल्या प्रस्थापित विरोधकांनी ही गोष्ट गांभीर्यानं घेतली पाहिजे की धनगर जरी भोळा असला तरी धनगराला तिसरा डोळा आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये धनगरांनी मनात आणलं तर तो पवार पाटील देशमुखांना उकळून फेकून देतो. हे 2014ला आपण अनुभवलेलं आहे आणि त्याची पुनरावृत्ती पुढच्या महिन्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिकांच्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्रातील दोन्ही वर्गांना, सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना हे दिसणार आहे. कारण धनगर आता सगळ्या लोकांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये सत्तेचं परिवर्तन करायचं आणि स्वतःच सत्ता हस्तगत करायची आणि स्वतःच आरक्षण मिळवून घ्यायचं. आणि म्हणून आमचा दीपक जो म्हणतोय की हे शेवटचं आंदोलन, हे खरोखरच शेवटचं आंदोलन आहे आणि यामधून आम्ही आरक्षण मिळवणार म्हणजे मिळवणार.
अण्णा ठीक आहे, आंदोलन तर सर्वजण करतात, एका बाजूला मराठा आंदोलक मनोज जरांगे हे देखील आंदोलन करत आहे. अण्णा, ही आरक्षणाची लढाई आहे जिंकण्यासाठी आपल्याकडे कायदेशीर मार्ग अवलंबून आहे. काही वेळेस लोक रस्त्यावरून उतरून ही आरक्षणाची लढाई जिंकत आहेत, तर निवडणुका हा देखील पर्याय या ठिकाणी असू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं की या तिन्हीपैकी कोणता पर्याय जर निवडला तर धनगर आरक्षणाला खऱ्या पद्धतीने न्याय मिळेल?
पूर्वीच्या कालावधीमध्ये आंदोलनाची पद्धती होती उपोषणाची. तुकोबारायानं, त्याच्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, गांधीजींना, साने गुरुजींनी, विनोबा भावेंनी अनेक उपोषणं केली. अलीकडच्या कालावधीमध्ये उपोषणाला किंमत देत नाहीत, कारण आता अलीकडची सरकार, अलीकडचे राज्यकर्ते हे नतद्रष्ट आहेत. अशा अवस्थेमध्ये आम्ही आता आंदोलन करून बघितली, उपोषणं करून बघितली, मोर्चे काढून बघितले. आता सगळ्यात शेवटची लढाई राहिलेली, कारण रस्त्यावरच्या लढाई आम्ही खूप केल्या. परवा दिवशी जालन्यावरची रस्त्याची लढाई एवढी भव्य दिव्य होती की धडका भरेल अशा प्रकारची, लाखो लाखो लोक होती. आता शेवटची एकच लढाई आहे की धनगरांनी आपल्या मित्र जातींना, आपल्या समदुःखी लोकांना बरोबर घेऊन महाराष्ट्राची प्रत्येक जागा ग्रामपंचायतच्या थेट सरपंच पदापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत आणि केंद्रातल्या मंत्रिपदापर्यंत धनगरांनी स्वतःच्या मित्र जातींना बरोबर घेऊन लढलं पाहिजे. रणसंग्राम जो आहे तो एक महिन्यावरती येऊन ठेपलेला आहे आणि या विषयामध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, त्यांचे मित्र पक्ष आणि विरोधक या लोकांच्या मध्ये या ह्याच्यामध्ये झालेला प्रचंड परिपाक हा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ओबीसी नाराज आहेत, मागासवर्गीय नाराज आहेत आणि धनगर तर प्रचंड आक्रोशित, आक्रंदित आहेत आणि आक्रमक आहेत.
खूप चांगल्या पद्धतीने धनगर आरक्षणाचा लढा आमच्या समोर मांडला, पण आम्हाला पांडुरंग अण्णा मेरगळ हे व्यक्तिमत्व समजून घ्यायचं आहे. काय सांगाल तुमच्याविषयी, ह्या लढ्याविषयी?
पांडुरंग मेरगळ हा धनगर जमातीचा एक खुंखार छावा आहे. वयाच्या 8व्या महिन्यामध्ये वडिलांचं छत्र हरपलं आणि ज्या उपेक्षिततेमध्ये माझं शालेय शिक्षण, उच्च शिक्षण झालं. कोल्हापूरच्या रांगड्या मातीमध्ये शाहू राजांच्या त्या समतेच्या भूमीमध्ये मी कृषी पदवीधर झालो, BSc agri झालो.
आणि संपूर्ण जीवनामध्ये कधीही नोकरीचा अर्ज करायचा नाही. संपूर्ण अख्खं आयुष्य दीन दुबळ्यांसाठी, उपेक्षित वंचितांसाठी, दबलेल्या पिचलेल्यांसाठी घालवायचं मी ठरवलं. शेतामध्ये काबाड कष्ट करून मी माझा प्रपंच उभा केला, माझ्या मुलीला सर्जन बनवलं, मुलाला डॉक्टर बनवलं आणि उरलेलं संपूर्ण आयुष्य गेल्या 25 वर्षामध्ये मी रस्त्यावरती आहे. महिन्यान महिने मी येरवड्या जेलमध्ये शेतकरी आंदोलनामध्ये राहिलो. शेतकऱ्यांसाठी उसाला बाजारभाव मिळावा म्हणून पहिलं मोठं आंदोलन केलं, ज्याच्यामध्ये फार मोठा अन्याय, कारण शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला 2 महिने 62 दिवस येरवड्याच्या जेलमध्ये सडवलं होतं आणि तिथून पुढे आंदोलनाचा हा एक चेहरा तयार झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अत्यंत भव्य दिव्य अशा प्रकारची आंदोलनं उभी केली. बारामतीच्या आंदोलनामध्ये धनगर जमातीला उपोषणाचा मार्ग दाखवणारा तो मीच पांडुरंग मेरगळ आहे. अत्यंत सालसतेनं बुद्धिमानपणे महाराष्ट्राच्या पटलावरती धनगर आरक्षणाची अंमलबजावणी आणणारा तो मीच पांडुरंग मेरगळ आहे. पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी 2019 असेल, 2024 असेल, धनगरांचं भव्य दिव्य आंदोलन निर्माण करून त्या ठिकाणी धनगरांच्या न्यायालयीन लढ्याला फास्ट ट्रॅकवरती घेणं, धनगरांच्या न्यायालयीन लढ्याला फास्ट ट्रॅकवरती घेऊन ती विषय पुढे रेटणं, त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांना 15 दिवसाच्या धनगर आरक्षणाचा GR काढू अशा प्रकारचं लेखी घेणं, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी धनगरांच्या आंदोलनाची प्रत्येक पावलो गणित पुढं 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 नेणारा हा मी कार्यकर्ता आहे. माझं अख्खं जीवन हे धनगरांसाठी, ओबीसींसाठी, मागासवर्गीयांसाठी समर्पित आहे. फक्त शेवटची एकच इच्छा आहे की हे परमेश्वरा, हे खंडेराया, याच उपेक्षित वंचितांच्या प्रवासामध्ये, यांच्या न्याय हक्क अधिकाराच्या लढाईमध्ये रस्त्यावरती चालता चालता जीव जावा आणि तुझ्या धामामध्ये प्रवेश मिळावा, एवढीच शेवटची इच्छा आहे. जय हिंद.
अण्णा, शेवटी जाता जाता धनगर बांधवांना तुमचा काय सल्ला असेल?
अहिल्याच्या लेकांनो आणि लेकींनो, अत्यंत सद्गदित अंतकरणानं तुम्हाला नम्रपणानं बेलभंडार हातामध्ये घेऊन तुम्हाला विनंती करतो की धनगराचा आरक्षणाचा सोन्याचा डोंगर तुमचं दार ठोठावतोय. प्रत्येकानं प्रत्येकाला स्वतःला कंट्रोल करून, चळवळ समजून घेऊन, स्वतःचा स्वार्थ गाडून टाकून फक्त जमातीसाठी 2-2.5 महिने द्या, फक्त 100 दिवस द्या, तुम्हाला 100% आरक्षणाची अंमलबजावणी करून दाखवतो. मला एवढंच सांगायचंय की स्वतःचा स्वार्थ लपवून जर का धनगर कमरेला कासोटा, हातात कुऱ्हाड आणि शांत डोक्यानं रस्त्यावर जर थांबला तर संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला भयभीत होणार आहे आणि तुमचं जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. या माझ्या सवंगड्यांनो, माझ्या माय माऊल्यांनो, एकत्र या, निर्धार करूया, लढूया, जिंकूया, येळकोट येळकोटाचा सुवर्ण मांडूया. जय मल्हार, जय मल्हार.